शेवगाव तालुक्यातील बोधेगाव या ठिकाणच्या हॉटेल राकासमोर सापडलेल्या अज्ञात मृत व्यक्तीची ओळख पटली आहे. त्याचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. कांबी, तालुका शेगाव या ठिकाणचे 42 वर्षीय कैलास काकासाहेब काकडे असं या मृत व्यक्तीचं नाव असून टणक हत्यारानं त्याचा खून करण्यात आला आहे. सिद्धांत मंगेश गवारे, वयवर्ष 23, हे बोधेगाव, तालुका शेवगाव या ठिकाणचे राहणारे असून गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली आहे. खून कोणत्या कारणानं झाला याचा पोलीस शोध घेत आहेत. काकडे यांस दारू पायी पिण्याचं व्यसन असल्यामुळे त्याच्याकडे लोकांचे उसने पैसे झाल्यानं त्यांना काही दिवसांपूर्वी त्याच्या वाट्याला आलेली 1 एकर जमीनपैकी अर्धा एकर जमीन होती, ती मयत कैलास आणि त्याची पत्नी बोधेगाव या ठिकाणी आलेली असताना मयत कैलास काकडे यांनी त्यांच्या पत्नीला छत्रपती बँकेपुढे थांब, मी बाथरूमला जाऊन येतो असं सांगितलं. परंतु त्यांचे पती लवकर न आल्यामुळे पत्नी घरी कांबी या गावी निघून गेली. त्यानंतर काकडे यांचा खून झाल्याचं समजलं. शेगावचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संतोष मुळकुटे यांनी तपासाचे चक्र वेगानं फिरवून खुनाचा तपास लावला आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.